आणि ब्रेकनंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे मुंबईतनं. मुंबईसह आजूबाजूच्या भागात कोरोनाचा समूह संसर्ग हा दिसतोय. 15 ते 20% हा समूह संसर्ग आहे. आता या क्षणाची ही ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. 15 ते 20% कम्युनिटी स्प्रेड होत असल्याचं दिसून येत आहे, तसा निष्कर्ष आता काढण्यात आलेला आहे. आणि हा संसर्ग समूहाच्या वतीने होताना दिसतोय. मुंबईसह आजूबाजूच्या भागात, म्हणजे Mumbai असेल, उपनगर असेल, त्या ठिकाणी हा समूह संसर्ग होतोय आणि 15 ते 20% हा होताना दिसतोय. आता या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुंबईच्या आजूबाजूच्या भागात समूह संसर्ग होताना दिसतोय. रोज रुग्णांची आकडेवारी ही वाढताना दिसते. संसर्गाचा धोका वाढल्यानं आता कडक लॉकडाऊन करण्यात येईल असं देखील कळतंय. त्यामुळे आता हे लॉकडाऊन मुंबईत देखील करण्यात येत आहे का? कारण मुंबईत काही ठिकाणी शिथिलता आणण्यात आलेली आहे, पण उपनगरांमध्ये आजपासनं 10 दिवस लॉकडाऊन हे असणार आहे. त्यामध्ये पनवेल आहे, त्यामध्ये नवी Mumbai आहे, कल्याण डोंबिवली आहे, त्याचबरोबर बदलापूर अंबरनाथ असेल आणि वेस्टर्न लाईनला जर आपण बघितलं तर मीरा भाईंदरमध्ये कडक लॉकडाऊन जे ते करण्यात आलेलं आहे, कारण समूह संसर्गाचा धोका जो आहे तो वाढलेला आहे आणि तो वाढलेला असल्या कारणाने रोज रुग्णांची आकडेवारी ही आपल्याला वाढताना दिसते आणि हे धोक्याचं लक्षण असल्याचं एकूण दिसून येत आहे. त्यामुळे 15 ते 20% हा जो समूह संसर्ग होतोय त्यावरती उपाय म्हणून कडक लॉकडाऊन जे ते करण्यात येईल असं आता स्पष्ट करण्यात येत आहे. बरं, आता हे मुंबईतही येत आहे का हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे, कारण थोड्याच वेळापूर्वी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी काही महत्त्वाच्या मुद्द्यांना घेऊन पत्रकार परिषद घेतली होती. पण सध्याची परिस्थिती पुन्हा एकदा रुग्णांची आकडेवारी वाढते म्हणून तणावाची होत चाललेली आहे. चिंताजनक ही आकडेवारी जी ती समोर येताना दिसते, म्हणून आता हा लॉकडाऊन जो आहे तो मुंबईमध्ये पुन्हा एकदा करण्यात येतो आहे का हे बघावं लागणार आहे. पण मुंबईच्या आजूबाजूच्या भागामध्ये हा जो समूह संसर्ग होतोय त्या अनुषंगाने जो आहे लॉकडाऊन तिथे आता करण्यात आलेला आहे. 10 दिवस तो लॉकडाऊन असणार आहे. त्यामध्ये कल्याण डोंबिवली आहे, बदलापूर अंबरनाथ आहे, नवी Mumbai आहे आणि नवी मुंबईबरोबर पनवेल देखील आहे. तर वेस्टर्न लाईनला जर आपण बघितलं तर वेस्टर्न लाईनला आपण जर पाहिलं तर मीरा भाईंदरमध्ये देखील हे लॉकडाऊन जे ते करण्यात येत आहे. 10 दिवस हे लॉकडाऊन असणार आहे. पण आता Mumbai देखील ती शक्यता आहे का हे बघावं लागणार आहे आणि मग असेल तर ते केव्हापासून.
या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूज नंतर आपण जाणून घेणार आहोत इतरही बातम्या. भुसावळमधील हतनूर धरणाचे 32 दरवाजे सकाळी अर्धा मीटरने उघडण्यात आलेत. सिंचन तसंच बिगर सिंचनाकरिता हे धरण महत्त्वाचं आहे. मध्य प्रदेशात पावसाने हजेरी लावल्याने तापी पूर्णा नद्यांमधून धरणात पाण्याची आवक वाढली आहे. जलसाठा वाढला आणि त्यामुळे धरणाचे दरवाजे ते उघडण्यात आले. या धरणातून 30,516 क्युसेक्स प्रति सेकंद वेगाने पाणी नदीपात्रात म्हणजे तापी नदीपात्रात सोडण्यात येतं. त्यामुळे तापी नदी खळाळून वाहू लागली. पुढे बातमी चीनमधनं. कोरोनाच्या पाठोपाठ आता आणखी एका व्हायरसनं चीनचा दरवाजा ठोठावला. विशेष म्हणजे हा व्हायरस कोरोनापेक्षाही महाभयंकर आहे. त्यामुळे चीनचं धाबं चांगलंच दणाणलंय.
चीनमध्ये आणखी एक घातक व्हायरस. वराहांमध्ये आढळला नवा व्हायरस. जगावर जीवघेण्या नव्या व्हायरसचं संकट. कोरोनासारखाच पसरतोय नवा व्हायरस. जगावर एकीकडे कोरोनाचं संकट कायम असतानाच आता आणखी एक नवं संकट गोंगावू लागलंय. विशेष म्हणजे त्याचं उगमस्थानही चीनमध्येच आहे. चीनच्या शास्त्रज्ञांना आता वराहांमध्ये एक घातक व्हायरस आढळून आलाय. तो व्हायरस भविष्यात माणसांसाठी घातक ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या व्हायरसमध्ये आढळून आलेली लक्षणं मानवासाठी जीवघेणी ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच कोरोनाप्रमाणे त्याचा सहज फैलाव होतोय. त्या व्हायरसचे नाव आहे G4EA H1N1. हा व्हायरस माणसाच्या श्वसन प्रणालीवर हल्ला करतो. तसंच आपल्या संख्येत वृद्धी करण्याची त्याची क्षमता आहे. वराह पालन करणाऱ्यांपासून त्याचा फैलाव होण्याची भीती वर्तवण्यात आली आहे. चीनमध्ये आढळून आलेला हा घातक व्हायरस 2009च्या स्वाईन फ्लू सारखाच असला तरी त्यामध्ये काही नवीन बदल झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे स्वाईन फ्लूवरच्या औषधाचा वापर या व्हायरसवर प्रभावी ठरणार नाही. त्यामुळे आगामी काळात जगावर या नव्या व्हायरसचं सावट कायम असणार आहे. Bureau report, News18 Lokmat.
आणि यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.